लग्न केल्यावर एक हक्काचा माणूस मिळतो भांडायला. तुझं डोसकं बिस्क फिरलंय का काय? माझं डोकं खराब करू नको. आधी घरातले धुनी भांडी स्वयंपाक सगळं शिक, मग बघूया लग्नाचं. ठेव फोन.
अगे स्वतःच्या बहिणीला कोण असं बोलते का?
बहीण नाही भाऊ होत.
मग काय झालं?
मग काय झालं म्हणजे घरातलं कुठलंच काम येत नाही, धुनी भांडी स्वयंपाक कुठलंच काम येत नाही. ती नवीन नवरी आलेली काय उपाशी मरणार काय?
प्रिय मैत्रिणींनो, तुम्ही किती मोठी डिग्री घ्या, सासरी गेल्यावर डिग्री नाही बघणार, बघणार थारी रोटी, थारी सब्जी, थारा झाडू, थारा पोचा, थारे बर्तन.
अगं सुनी, त्या शेजाऱ्यानं तिच्या बायकोला आज लई जोरात चापट मारलं.
कसं मारलं? मला का मारलो?
अगं कसं मारलं तुला दाखवलो ग.
लग्न झालेले लोक पेपरमध्ये कधीच भविष्य बघत नाही. ते सकाळ सकाळी बायकोचा चेहरा बघूनच ओळखतात आजचा दिवस कसा जाणार.
सुनी, आपल्या गल्लीत चोरी झाली आहे. कोण केलं असेल बरं चोरी?
हे नक्कीच कुठल्या तर चोराचं काम आहे.
काही लोकांची सुंदर बायको असून पण दुसऱ्यांच्या बायकांकडे बघत असतात ना, समजून जायचं आयफोन असून पण ओप्पो आणि विवो मध्ये जीव अडकलेला आहे. हसताय काय? दारिद्र्याची लक्षणं असतात ती. तुम्ही पण तसलेच खरंच.
हॅलो, जेवल्या काय?
हो, आताच झालं जेवण.
कसा झाला माझा मसाला भात?
आणि भातामधून थोडा टूथपेस्टचा वास कस काय येऊ लागला?
अहो, आपल्या घरी भाताला लवंग, वेलदोडे, दालचिनी नव्हती ना.
तर मग?
तर मग काय, आपल्या घरी ते रामदेव बाबाची पतंजली टूथपेस्ट नाही काय, त्याच्यामध्ये सगळंच राहते, ते टाकली.
सासूबाई, आर you मॅडचा अर्थ काय हो? तू येडी आहेस. राहू द्या, तुम्हाला सदा ना कदा मी येडीच वाटते. वाटणार पण येडीच. जावा तिकडे. लोक म्हणते ते प्रेम करायचं लय अवघड आहे, पण मी माझ्या नवऱ्याला सांगून ठेवलंय, तुम्ही जर प्रेम केलं तर अवघडच नाही तर हातपाय मोडून तिच्या बी गळ्यात आणि तुमच्या बी गळ्यात देणार आहे. हा.